धनंजय मुंडे यांचा कोलता शांत झाल्यानंतर त्यांना परत मंत्रिमंडळात संधी दिली जाते असं राष्ट्रवादीच्या कोर्टातून बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
धनंजय मुंडेचं कमबॅक होऊ शकतं.
असं कोण म्हणलंय?
राष्ट्रवादीच्या कोर्टात चर्चा सुरू आहे.
सूत्रांची माहिती.
हे बघा, सूत्र कोण हे आधी सांगा. उगाच कुणीतरी काहीतरी बोलतंय आणि त्याच्यावर आपण बोलतोय.
एका विश्वसनीय नेत्यांनी असं वक्तव्य.
हे बघा, संतोष देशमुखची जी हत्या झाली होती त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर जो महादेव मुंडे आहेत त्यांची हत्या झाली होती. असे अनेक प्रकरणं आहेत त्या भागामध्ये. तिथं कुणी हत्या केली तर तो वाल्मिक कराड या व्यक्तीने तिथं हत्या केली. त्याला वरदहस्त कोणाचा होता? सत्तेतल्या अनेक लोकांचा होता. आणि जेव्हा सरकारला हे कळलं आणि आम्ही सर्वांनी तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी ही मागणी केली की धनंजय मुंडेचा एकदम खासम खास हा वाल्मिक कराड आहे आणि म्हणून त्यांना पदावर राहण्याचा कुठेही अधिकार नाही, नाही तर पदाचा वापर करून कुठं ना कुठंतरी त्याच्यामध्ये वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न तिथं केला जाईल. तिथली जनभावना आहे, लोकांनी तो विषय हातामध्ये घेतला आणि मग सरकारला तिथं ॲक्शन घ्यावी लागली. त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की याच्या मागे कुणी ना कुणीतरी अजून मोठं हे लपलेलं आहे. जोपर्यंत लोक संतुष्ट होत नाहीत, लोकांना क्लॅरिटी येत नाही, तोपर्यंत सरकारने कितीही डोक्यात आणलं तरी धनंजय मुंडेंना तिथं संधी देता येणार नाही. आता महादेव मुंडेचा सुद्धा विषय हा अतिशय महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे याच्यामध्ये या गरीब लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, या परिवाराला न्याय मिळत नाही, तोपर्यंत धनंजय मुंडेंना संधी दिली जाईल असं मला तरी वाटत नाही. आमचं उलट मागणी अशी आहे की ज्याच्या ज्या ज्या लोकांचा भ्रष्टाचार आम्ही पुढे आणलेला आहे आणि पदाचा गैरवापर करून स्पॉन्सरशिप घेणारे जे लोक आहेत अशा लोकांवर सुद्धा ही कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा त्या पदावर राहण्याचा कुठेही अधिकार नाही असं आमचं सगळ्यांचं मत आहे.